मराठी निबंध माझे कुटुंब. माझे कुटुंब इतर भारतीय कुटुंबांसारखे एक छोटेसे कुटुंब आहे, ज्यात मी, माझे बाबा, माझी आई, माझी छोटी बहीण आहे. माझी आई सगळ्यांची काळजी घेते. आई मला आणि माझ्या बहिणीला दररोज सकाळी वेळेवर तयार करते. बाबा दररोज आमच्या कुटुंबासाठी उशिरापर्यंत काम करतात. बाबा मला आणि छोट्या बहिणीला खूप लाड करतात. आम्हाला फिरायला नेतात, नवीन कपडे घेतात. माझी बहीण आणि मी एकत्र शाळेला जातो आणि दररोज एकत्रच खेळतो. आमच्या दोघांची टी व्हीच्या रिमोटवरून खूप भांडणे होतात, पण माझ्यावर आई ओरडल्यानंतर आईच्या ओरडण्यापासून ती मला वाचवते आणि मी तिला वाचवतो. आम्ही कोणीही आजारी पडलो तर आई रात्रभर जागी राहते आणि आमची काळजी घेते. घर सांभाळण्यासाठी बिना कंटाळा करता किंवा कोणतीही तक्रार न करता रात्र आणि दिवस कष्ट करते. हे सर्व करूनही ती आमचा अभ्यास घेते. आई आणि बाबा दोघेही आमच्यासाठी खूप काही करतात. माझे माझ्या कुटुंबावर खूप प्रेम आहे. पूर्वी आम्ही एकत्रित राहणारे कुटुंब होतो, ज्यात माझे काका, काकी, चुलत भाऊ, चुलत बहीण, आजोबा, आजी राहायचो. आम्ही सगळे एकत्र राहायचो तेव्हा खूप मजा असायची. मी दररोज माझा भाऊ आणि बहिणींबरोबर खेळायचो. खूप मस्ती करायचो. आमची खेळण्यात खूप भांडणे व्हायची. काका कधीकधी कामावरून येताना सगळ्यांसाठी खाऊ आणायचे. माझी आजी खूप छान जेवण बनवायची. ती दर सुट्टीत माझ्यासाठी माझे आवडते गोड अनारसे बनवायची. रात्री आम्हाला झोपायच्या अगोदर गोष्टी सांगायची. कधीकधी ओरडायचीही, पण सगळ्यांवर खूप प्रेम करायची. माझे आजोबा माझ्यासाठी घोडा बनायचे. माझ्याबरोबर दररोज खेळायचे. आई बाबा कोणी रागवत असले तर लगेच मला वाचवायचे. माझी आई आणि काकी आमच्या सर्व कुटुंबाची काळजी घ्यायची. आम्हाला दररोज वेळेवर शाळेला तयार करायचे. दररोज जेवायला खूप काही नवीन नवीन बनवायचे. आमचे कुटुंब संयुक्त कुटुंब होते. सगळे एकमेकांवर खूप प्रेम करायचे, एकमेकांची काळजी घ्यायची. पण आता ते सगळे खूप लांब राहायला गेले. मला माझे काका, काकी, चुलत भाऊ, चुलत बहीण, आजोबा, आजीची खूप आठवण येते.
आम्ही एकत्रित राहायचो तेव्हा घर खूप भरल्या भरल्यासारखं वाटायचे. आता आम्ही साधारण कुटुंब आहोत, ज्यात मी, माझे बाबा, बहीण आणि आई आहोत. आता दर सुट्टीला मी सर्वांना भेटायला जातो. कधीकधी माझ्या मनात विचार येते की कुटुंब नसते तर माझे काय झाले असते? मी एकटाच पडलो असतो. कुटुंबामुळे मला अशा कित्येक अविस्मरणीय आठवणी मिळाल्यात. माझे माझ्या कुटुंबावर खूप प्रेम आहे. माझ्या कुटुंबात सात लोक आहेत. आम्ही सगळे एकत्रच राहतो. आई, बाबा, एक बहीण, दोन भाऊ आणि आमची आजी. आम्ही सगळे एकाच घरात राहतो. आमचे काही नातेवाईक या शहरात राहतात, तर काही पुण्यामध्ये आणि काही गावी. मला खूप चुलत मावस बही बहिणीसुद्धा आहेत. आम्ही सर्वजण जेव्हा एकत्र गावी जातो, आम्ही खूप दंगा करतो. गावी आमचे खूप मोठे कौलारू घर आहे. माझे कुटुंब मला खूप आवडते. आमच्यात खूप क्वचित भांडणे होतात आणि झाली तरी ती लगेच मिटतात. माझ्या कुटुंबातील सदस्य एकमेकांना खूप मदत करतात, एकमेकांना सांभाळून घेतात. एकत्र कुटुंब असण्याचा हा खूप मोठा फायदा आहे. आम्ही सगळे गणपती, दिवाळी, दसरा, बर्थडेसाठी एकत्र येतो. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.